नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 21 जानेवारी 2025. मी आहे आता नाशिकच्या फुल बाजारमध्ये, जाणून घेणार आहोत फुलांचे काय भाव आहेत ते. ताई, काय कशी दिली शेवंती? 100. आणि ही व्हाईटवाली? 120 रुपये किलो. भाव स्टेबल आहे? स्टेबल आहे भाव, वाढले नाही? सो भाव काही अजून वाढलेले नाही आहे. जे लास्ट वीकला होते तीच जवळजवळ रेंज आहे शेवंतीची. त्यानंतर आपण काही आता जे मेन बाजार आहे इथे झेंडूचा, त्याचे रेट्स जाणून घेणार आहोत. त्याआधी गुलाब जाणून घेऊया काय भाव आहे. गुलाब काय भाव आहे दादा आज? वाढला भाव हा?
70-60 होईल.
70, 60, 60, 70.
रिपोर्टर आहे.
हा? कुठले शेतकरी का तुम्ही? हो. हां, भाव वाढण्याचं काय कारण आता? भाव कसं काय वाढला एकदम अचानक?
रोग आणि किडीचा प्रादुर्भाव वाढला, वातावरण खराब झाल्यामुळे.
वातावरणामुळे झालेलं आहे. रोग आणि किडीचा प्रभाव
अच्छा.
प्रादुर्भाव वाढला,
जास्त झाल्यामुळं मालाला जास्त हे वाढ नाही.
अच्छा, आणि आवक पण कमी झालेली आहे.
आवक पण कमी झालेली आहे,
त्याच्यामुळेच आवक कमी झाली बा.
ओके ओके, पण पाहू शकतो तुमचं वाचलंय फुलं बऱ्यापैकी.
त्याच्यामुळेच आवक कमी झालेली आहे.
वाचवले.
वाचवलंय,
वाचवले ते महागाचे औषधं मारून वाचवले ते.
प्रमाणापेक्षा जास्त खर्च करून आणि मग
खर्च
खर्च करून
फुलं वाचव.
करून वाढवलंय.
3,500 रुपये रोज लागतो औषधाचा मारायचा.
काय 3,500 रुपये रोज?
हो हा, 3,500 रुपये रोज.
किती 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 प्लॉटमध्ये लावलंय तुम्ही? काय 1 एकरमध्ये?
एक एकर.
कुठे?
तपोवनमध्ये, जेजूरकर
तपोवन जेजूर करमाळ्यामध्ये.
तपोवनात लावलंय. अच्छा अच्छा अच्छा. बघू शकतो किती छान क्वालिटी आहे फुलाची. 60 रुपये चालू आहे.
हो, 12 फुलं एक डझन.
किती येतात त्याच्यात फुलं? एक डझन.
एक डझन मध्ये 12 असते फुलं.
बरोबर बरोबर. सो गुलाबाचा भाव वाढला आहे कारण की जरा अळीचं रोगाचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे, त्यामुळे आवक जी आहे ती कमी झालेली आहे. ऑब्विसली जर मार्केटमध्ये फुलं कमी आले तर त्याचा भाव तर वाढणारच आहे. झेंडूचा काही भाव जाणून घेणार आहोत आपण. झेंडू काय भाव आहे ते पाहू शकतो. सर, काय भाव आहे आज झेंडू?
250 रुपये. 250 रुपये.
250 रुपये. भावात तेवढं तेजी आलेली आहे.
हो,
चला, चांगली गोष्ट आहे. काय कारण भाव वाढायचं?
माल कमी पडला.
माल कमी आहे. सेम झेंडूचा पण जो आहे इम्पॅक्ट जाणवतोय आपल्याला, भाव चांगला वाढलेला आहे. या साईडला पण बघा, पाहू शकतो खरंच आवक कमी आहे, नाही ते पूर्ण भरलेलं असतं मार्केट, त्यामुळे झेंडूचा जो भाव आहे तो वाढलेला आहे. काय लावला आज भाव दादा? काय भाव? किती? 200 रुपये. हा, येस, इथे पण 200 चालू आहे, पाहू शकतो.
ओव्हरऑल जो आहे तो भाव वाढलेला आहे झेंडूचा आणि गुलाबाचा. बाकी जो भाव आहे तो स्टेबल आहे. या साईडला पण मार्केट बघू शकतो आपण. कॅरीबॅग्समध्ये पण नेतात घेऊन, पूर्ण पॅकमध्ये बघू शकतो. आज तुम्हाला जो आहे ट्रेंड जो आहे तो समजला असेल मार्केटचा आणि भावात समजले असतील आजचे. आज तारीख होती 21 जानेवारी 2025. हे आहे नाशिकचा फुलबाजार, जो गंगाकाठी भरतो. नाशिकची गंगा, गोदावरी म्हणतात त्याला. मागे पूल पाहू शकतो आपण. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होत असेल शेतकरी बांधवांना, कारण की रेट्स तुम्हाला अपडेट मिळतात, त्याच्यावरून तुम्ही कॉल घेऊ शकतात की तुम्हाला कुठे काय मार्केट चालू आहे आणि काय करायचं आहे आपल्या मालाचं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.